लग्नबंधन भाग 2. दिल्ली, अग्निहोत्री पॅलेस. 2 वर्षापूर्वी. आई, मी म्हणालो ना मी हे लग्न करणार नाही, तू हा जिद्द सोड, देव खोलीत लॅपटॉपवर काम करताना म्हणाला. पण काय अडचण आहे देव, तुला एक ना एक दिवस लग्न करावंच लागेल, सौम्या लॅपटॉप बंद करून समोर बसत म्हणाली. देवने त्याचा लॅपटॉप तिच्या हातातून घेतला आणि काम करत असताना म्हणाला, मला काही अडचण किंवा त्रास नाही आई, पण मला आताच लग्न करायचं नाही. फक्त तुझं जिद्द सोड, तू म्हणशील ते करेन, पण हे लग्न नाही, असे म्हणत तो आपले काम करू लागला. सौम्या त्याचे म्हणणे ऐकले आणि डोळ्यात अश्रू आणत म्हणाले, देव, तू आमच्यासाठी एवढेही करू शकत नाहीस? देवने तिचं डोळ्यात अश्रू पाहिल्यावर तो एकदा डोळे मिटून मान हलवला आणि येऊन तिच्या जवळ बसला आणि म्हणाला, हे कसली हट्ट करत बसली आहेस, तू रडणं थांबव प्लीज. हे ऐकून सौम्या भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली, देव, आम्ही गायत्रीला वचन दिले होते की आम्ही तिचं विश्वास नेहमी आमच्याकडे सुरक्षित ठेवू. उद्या जर तिचं दुसऱ्याशी लग्न झालं आणि तो आमच्या मुलीला सुखी ठेवू शकला नाही, मग गायत्रीला दिलेलं वचन आपण पाळू शकलो नाही तर आपण तिला काय उत्तर देऊ? ती दिलेलं वचनाचं मी पालन केलं नाही म्हणून सांगू का? काय सांगू तिला मी? एवढं बोलून ती रडायला लागली आणि देव तिच्या गळ्यात पडला आणि तिला मिठी मारून तिचं अश्रू पुसून तिला शांत केला. मग तिच्या रूममध्ये तिला सोडून गोळ्या खायला देऊन तिला झोपून परत त्याच्या रूममध्ये आला. देव त्याच्या रूममध्ये खिडकीजवळ उभा होता. बाहेर बघत सौम्याचं बोलण्याचा विचार करत होता. थोडा वेळ विचार करून समरला फोन करून काही पेपर्स तयार करायला सांगितला. काही वेळ तो टेबलावर ठेवलेल्या फोटोकडे पाहत राहिला, ज्यावर एक नजर टाकून तो वॉशरूमच्या दिशेने निघाला आणि त्याचे कपडे चेंज करून तो आला आणि बेडवर पडून राहिला. झोपेने त्याला कधी मिठीत घेतले त्याचे त्याला भानही राहिले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण डायनिंग टेबलावर बसले होते आणि सौम्या सर्वांना नाश्ता देत होती. देव देखील तयार झाला आणि सर्वांच्या जवळ आला. त्याने आजोबा आणि वडील राजवीर यांचा पाया पडून आशीर्वाद घेतला आणि त्यांना गुड मॉर्निंग म्हणतच सर्वांना गुड मॉर्निंगच्या शुभेच्छा दिला आणि तन्वी म्हणजे देवची धाकटी बहीण तिच्या शेजारी बसला. सौम्या देवला नाश्ता दिली आणि काहीही न बोलता जिथेच जागेवर बसली. हे पाहून देवने मान हलवला आणि शांत बसून नाश्ता करायला सुरुवात केला. देव अचानकच थांबला आणि सौम्याकडे आला आणि म्हणाला, तुमचं सगळ्यांचंच मना सारखंच होईल. जर तुम्हाला मी तिच्याशी लग्न करायचं असेल तर ठीक आहे, मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे, पण असं निराश होऊ नका. का माहीत आहे का? तुझ्या चेहऱ्यावर फक्त माझ्यामुळेच हसू येणं महत्त्वाचं आहे. असं बोलून तो तिथून निघून गेला.
ते ऐकून सौम्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा ती एकदम आनंदी झाली होती. अजून फिकट झालेल्या चेहऱ्यावर आता खूप प्रेमळ हास्य होतं. ती मंदिरात गेली आणि शिवच्या मूर्तीसमोर हात जोडून त्यांचे आभार मानू लागले. देव लग्नाला होकार दिल्याचे तिने सर्वांना सांगितले. आजोबा, राजवीर आणि तन्वी हे सगळे खुश झाले. सौम्या एका नोकराला बोलवून शगुनचे ताट सजवायला सांगितले. हे पाहून आजोबांनी सौम्याला विचारले, सूनबाई हे काय आहे? मामनजी, आपण आजच बनारसला निघणार आहोत. शिवानीला घेऊन येऊ. यापुढे आम्हाला तिच्यापासून दूर ठेवू नका. एकदा का ती आमच्या देवच्या आयुष्यात आली की नक्कीच आमच्या देवचे जीवन आनंदाने भरेल. सोनबाई, तुझं म्हणणं बरोबर आहे. त्या मुलीशिवाय आम्हाला आमच्या देवसाठी कोणीही आवडत नाही. आमच्या देवसाठी कोणीही चांगले दिसत नाही. प्रत्येकजण फक्त त्याचे पैसे पाहतात. तू जे करत आहेस त्याला माझी साथ. सौम्या हसत तिनेही त्यांच्याशी सहमत दर्शवली आणि ड्रायव्हरला गाडी तयार करण्यास सांगितली. दुसरीकडे बनारसमध्ये एक मुलगी बागेत बसून पेंटिंग करत होती. पटियाला सूट आणि कमरेपर्यंतचे केस. तिने तिच्या पेंटिंगमध्ये पूर्णपणे हरवले होते. ही शिवानी होती. तिला चित्रकलेची खूप आवड होती. तिने महादेवाचे खूप सुंदर चित्र काढले होते. फक्त शेवटचा टचअप बाकी होता. तिने ते पूर्ण केले आणि ती पेंटिंग तिथून उचलून तिच्या कलेक्शन रूममध्ये ठेवली. त्यानंतर तिने मुलांना स्केच कसे काढायचे ते शिकवायला सुरुवात केली. विमला मावशी तिच्याकडे आली आणि म्हणाले, बाळा, आता मोठ्या मालकिणीचा म्हणजेच सौम्या मालकिणीचा फोन आला होता. मालकीनबाई सांगत होते की तुला भेटण्यासाठी आज रात्रीपर्यंत बनारसला येत आहेत, म्हणून मी त्यांची खोली साफसफाई केली आहे. असं अचानक का? काय झालं? सर्व काही ठीक आहे ना मावशी? आम्हाला माहीत नाही बाळा, फक्त मला सांगितले की मालकीनबाई तुला भेटायला येत आहेत आणि मी तुला हेच सांगितले. बाकी मालकीनबाई आल्यावर कळेल. विमलाचं बोलणं ऐकून शिवानीलाही आश्चर्य वाटू लागलं की असं अचानक कशामुळे येत आहेत. पण तिने फार असं काही विचार केली नाही, फक्त होकार दिले आणि मुलांना शिकवायला सुरुवात केली. दिल्ली रॉयल ईगल्स. देव ऑफिसमध्ये प्रवेश करतो आणि प्रत्येकजण त्याला गुड मॉर्निंगचे शुभेच्छा देतात आणि तो सरळ आत केबिनमध्ये आला. त्याचं पाठोपाठ समरही तिथे आला. देव त्याला म्हणाला, मी तुला जे सांगितलं होतं ते तयार आहे का? समरने त्याला फाईल देत म्हणाला, हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही लिहिलं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व पेपर्स तयार आहेत. त्याचे बोलणे ऐकून देवने ते कागद वाचून आपल्या बॅगेत ठेवला आणि समर तिथून निघून गेला. मग देव त्याच्या कामाला लागला. तेवढ्यात केबिनचा दरवाजा पुन्हा उघडला आणि एक मुलगी आत आली. One piece half shoulder dress घातलेले, तिचे केस खांद्यापासून पोनीटेलपर्यंत होते. तिचे पूर्ण मेकअप पाहून डोळे आश्चर्यचकित व्हावेत अशी तयार होऊन आलती. ती येऊन देवसमोर बसली. ती म्हणाली, हॅलो देव. तिच्याकडे बघून कसलाही भाव न ठेवता देव म्हणाला, हॅलो नताशा, तू इथे? तुझं काही काम आहे का? नाही, काही काम नाही. मला फक्त तुझी आठवण येत होती म्हणून मी तुला भेटायला आले. असो, तुला भेटून किती दिवस झाले. तुला कामातून वेळ नाही ना मला भेटायला? नताशा म्हणाली. आपले काम करत असताना देव तिला म्हणाला, मला वेळ वाया घालवायला आवडत नाही. तुला काही काम असेल तर सांग, नाहीतर तू जाऊ शकतेस. मला खूप काम आहे. हे ऐकून नताशाला धक्काच बसला, कारण तिने जितकं जास्त देवजवळ जाण्याचा प्रयत्न करत होती तितकाच तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. ठीक आहे, काही हरकत नाही. मला सांग की आज रात्री तू फ्री असेल तर आपण जेवायला जाऊ शकतो ना? देवने तिला प्रतिसाद दिला नाही आणि समरला मीटिंग रूम तयार करायला सांगून निघून गेला. नताशा त्याला जाताना पाहत राहिली आणि मग हसत म्हणाले, देवांश अग्निहोत्री, तुला पाहिजे तितके माझ्यापासून दूर जा, पण एक दिवस तू नताशाची होशील. तू माझा आहेस आणि राहशील पण, फक्त माझंच तुझ्यावर अधिकार असेल. तू हवं तसं पळून जा. हे शब्द बोलून तीही तिथून निघून गेली. बनारस, रात्री 8 वाजता शिवानी किचनमध्ये स्वयंपाक करत होती. विमला मावशी तिथे आले. तिने हे सर्व बघून म्हणाली, अरे बापरे, अगं बाळा, एका माणसासाठी एवढं जेवण कशाला? तिचं बोलण्यावर शिवानी हसली. हो मावशी, हे सर्व सौम्या आंटीसाठी आहे. आता ते येणार आहेत ना, म्हणून मी त्यांच्या आवडीची सर्व तयारी केली आहे. काही वेळाने आश्रमाच्या बाहेर एक गाडी थांबली. सौम्या आंटी समोर उभ्या असलेल्या पाहून शिवानी तिच्या जवळ गेली आणि तिला खूप आनंद झाला. सौम्या पण शिवानीला प्रेमाने मिठी मारली. दोघंही आत आले. कशी आहेस माझी मुलगी? तिच्या गालाला हात लावत सौम्या विचारले. शिवानी पण तेवढेच प्रेमाने उत्तर दिले. मग सौम्या हातपाय धुवून फ्रेश होऊन काही वेळातच हसत मुखाने डायनिंग टेबलावर येऊन बसली. एवढं सगळं जेवण बघून सौम्या शिवानीला म्हणाली की आज बनारसमध्ये मेजवानी आहे वाटतं, म्हणूनच खूप सारे पदार्थ तयार केले आहेस. नाही आंटी, हे फक्त तुमच्यासाठी आहे आणि हे आम्ही तन्वीसाठी पाठवणार आहोत, कारण तिला ते आवडते. तिचे म्हणणे ऐकून सौम्या म्हणाले की तिच्यासाठी पाठवणार आहे म्हणजे?
आपण इथे का आलो माहीत आहे का तुला? शिवानीने नाही म्हणून मान हलवली. सौम्या हसली आणि म्हणाली, आम्ही आमच्या मुलीला घ्यायला आलो आहोत. तो आमच्यासोबत दिल्लीला येणार ना? हे ऐकून शिवानीला धक्काच बसला. जेव्हा सौम्या शिवानीला सांगितले की ती शिवानीला घेऊन जाण्यासाठी आली आहे, तेव्हा शिवानी क्षणभर आश्चर्यचकित झाली आणि तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. सौम्या तिला आत घेऊन आली. तू आधी ये, इथे बस, आम्ही तुला समजावून सांगू. शिवानी आली आणि तिच्याबरोबर डायनिंग टेबलावर बसली. ती पुढे म्हणाली, मला माहीत आहे तुला थोडे आश्चर्य वाटले आहे, पण मी खरोखर तुला नेण्यासाठीच आली आहे. शिवानी बाळा, मी तुझ्या आईला वचन दिले होते की तिचं जाण्यानंतर मी तुझी पूर्ण काळजी घेईन, तुझे रक्षण करेन आणि तुला आमच्याकडेच ठेवणार म्हणून. परंतु तुझ्या इच्छानुसार मी तुला इथे राहण्याची परवानगी दिली होती. तू तुझ्या शिक्षणाचं खर्च उचलणार आहेस तेही मी मान्य केलं. तुझं सर्व शब्द मी मान्य केले आहे. आता तू माझी एक गोष्ट मान्य कर, चल माझ्यासोबत दिल्लीला. त्यांचं बोलणं ऐकून शिवानी विचारात गढून गेली, काय करावं आणि काय करू नये म्हणून. सौम्या तिच्या उत्तराची वाट पाहत होती. तेव्हा सौम्या शेवटचा प्रयत्न करत तिला म्हणाले, ठीक आहे, जर तुला यायचे नसेल तर येऊ नकोस, पण तू फक्त एक दिवस मामनजींना भेटायला येऊ शकतेस ना? ते हार्ट पेशंट आहेत आणि खूप वयस्कर पण आहेत. त्यांना तुला भेटायचं होतं. भेटलं असतं तर बरं झालं असतं, नाहीतर कुणास ठाऊक त्यांची इच्छा इच्छाच राहून जाऊ शकते, नंतर तुला अपराधी वाटेल. एवढं बोलून सौम्या शिवानीकडे तिरकस नजरेने पाहत विमलला म्हणाले. खरं तर सौम्याच्या चेहऱ्यावर चिंता होती. विमला, मी उद्या निघणार आहे. आता मी खूप थकले आहे. प्लीज मला माझी रूम दाखव. मला आता विश्रांती घ्यायला हवी. सौम्या जेवली नव्हती. शिवानी तिच्याजवळ बसली आणि ती म्हणाली, मी एवढ्या प्रेमाने आणि एवढ्या मेहनतीने तयार केली आहे, तुम्ही काही का नाही खाल्ले? सौम्या लहान मुलाप्रमाणे चेहरा करत म्हणाली, कारण मला तुझ्या हाताने खायचे होते. हो, आताच मी तुम्हाला खायला देते, शिवानी म्हणाली. सौम्या हसली आणि म्हणाली, हो, मला खूप भूक लागली आहे. मग शिवानी त्यांना स्वतःच्या हाताने जेवण दिले आणि दोघांनी एकत्र जेवण केले. आणि शिवानी तिथून निघून चालली होती तेवढ्यात तिने सौम्याचं आवाज ऐकले आणि जाग्यावरच थांबले. बाळा, तू कोणता निर्णय घेतले आहेस? तिच्याजवळ बसून शिवानी म्हणाली, जे तुमच्या इच्छा आहे ते. मी येतोय आजोबांना भेटायला. मग सौम्याचं हात हातात घेऊन तुम्ही मला नेहमीच आईची माया दिले, आईची कमतरता कधीच भासू दिले नाही. मला तुम्ही नेहमी स्वतःच्या मुलीसारखं वागवलं. आजोबांनीही मला खूप प्रेम दिले. मला आठवतं की गेल्या वर्षी तुम्ही आणि तन्वी काशी दर्शनला गेले होते तेव्हा आजोबांनी माझ्यावर किती प्रेम केले होते. मला पण आजोबांना भेटण्यासाठी खूप आवडतं आहे, म्हणूनच मी त्यांना भेटणार आहे. हे ऐकून सौम्या खूप आनंद झाली. तिने शिवानीला मिठी मारली आणि म्हणाली, ठीक आहे, मग उद्या सकाळी आपण आधी मंदिरात जाऊ. तिथे आपल्याला काही विधी देखील करायचे आहेत. त्यानंतर मी देवला सांगून त्याची प्रायव्हेट चॉपर मागवायला सांगते. देवचे नाव ऐकून शिवानीने विचित्र चेहरा केला. तिने सौम्याला गुड नाईट सांगून तिच्या खोलीत गेली. खोलीत येताच कुरकुर करत शिवानी म्हणाली, त्याच्यामुळेच मी दिल्लीला जात नाही. तो खूप खडूस आहे आणि कवा बघेल तेव्हा रागवलेला असतो. अरे देवा, तो नेहमी त्याच्या नाकावर टिचून असतो. मला कळत नाही सगळे त्याला कसं सहन करतात. सगळं त्याला प्रोफेशनल लागते. कोणत्या मुलीची दुर्दैव आहे कुणास ठाऊक. त्याच्यासारखं ज्वालामुखीसोबत लग्न कोण करणार? मी तर आजोबांना भेटायला चालली आहे, मी का त्याचे विचार करत आहे? शिवानी शांत होऊन झोप, तुला सकाळी उठून काही पॅकिंग करावं लागेल. मनातच म्हणत तीही झोपायला गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघी आस्ती घाटावर आले, जेथे आरती होत होती. त्यांनी आरती पाहिली आणि मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याकडे गेले आणि पंडितजींना सौम्या आणलेले शगुन ताट देऊन आशीर्वाद घेतले. सर्व काही देवाच्या चरणी ठेवले. नंतर सौम्या शिवानीचं हातात ताट देऊन ते गाडीत ठेवायला सांगितले. का कशासाठी देवळात ताट दिले, काय झाले ते शिवानीला समजले नाही. काही वेळाने गाडी एका जागी थांबली. गाडी समोर देवचा असिस्टंट समोर उभा होता. तो पुढे सरकला आणि दोघांनाही गाडीत बसवला. ते लोक तिथून निघून गेले. दिल्ली. शिवानी घरी आल्याची बातमी कळताच तन्वीने तिची खोली साफ करून घेतली. आजोबा, तुम्ही आजारी आहात ना? तुम्ही असंच आरामात बसून राहिले तर कसं होणार? थोडं आळशी होऊन झोपा ना, मग खरोखरच तुम्ही आजारी आहे असं वाटेल, तन्वी आजोबांना म्हणाले. कारण आजोबा आजारी असल्याबद्दल सौम्या शिवानीला सांगितले होते. आजोबा थोडं वाकडं तोंड करत म्हणाले, अगं एखाद्या भल्या धडधाकट माणसाला आजारी पाडलं तर कसं वाटेल? आणि सूनबाई अजून कशी आली नाही? ती मला मारते की काय?
मी कुठे म्हाताऱ्यासारखं दिसतोय? आजोबांचं बोलणं ऐकून तन्वी नाक मुरडत म्हणाले, आजोबा तुम्ही तरुण नाही, आता म्हातारे झाले आहेत आणि आता तुम्हाला 86 वर्ष रनिंग आहे. आजोबा रागाने म्हणाले, अगं तुझे वडील म्हातारे होतील, पण तुझ्या वडिलांचे वडील अजून तरुण आहेत. तन्वीने पराभव स्वीकारली आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्ही माझ्या सर्वात देखणा तरुण सुपरमॅन आहे. आता तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळाली आहे. अमिताभ बच्चन यांनाही लाज वाटेल अशा पद्धतीने अभिनय करणे. अरे तुम्ही सगळ्यांनी माझा अभिनय पाहिला का? तुझी आजी माझ्या अभिनयाने प्रभावित झाली होती, आजोबा लाजत म्हणाले. त्यांचे बोलणे ऐकून तन्वी हसली. ठीक आहे, बरं तुम्ही आता तुमच्या भूमिकेत या, ते लोक येतच असतील. ते ऐकून आजोबा आजाऱ्या माणसासारखं आरामात झाकून झोपले आणि तन्वी खाली आले. देव त्यांच्या एका मीटिंगसाठी दिल्ली बाहेर गेला होता. तो समरला शिवानीची सगळी माहिती विचारला होता आणि तो त्याचं गाडीत बसून ते माहिती वाचत होता. ती वाचून त्याने ती फाईल बाजूला ठेवला आणि खिडकीतून बाहेर बघताना म्हणाला, मिस शिवानी जाधव, मला काहीही सापडले नाही ज्यावर काही शंका आहे, पण माझं कुणावरही विश्वास नाही. मी तुला माझ्या आयुष्यात येऊ देत आहे फक्त आईसाठी, पण तुला येऊ देणार नाही, कारण ह्या सगळ्याला माझ्या आयुष्यात स्थान नाही. मला आशा आहे की तुम्ही त्यांना नाही म्हणाल, कारण जर तुम्ही हो म्हणाल तर तुम्हाला तुमच्या निर्णयाचं नंतर पश्चाताप होईल. दुसरीकडे सौम्या शिवानीसोबत घरी आली होती आणि त्या दोघांचे सामान घेऊन समर आत आला. त्यांना पाहून तन्वीला खूप आनंद झाला. ती जाऊन पटकन सौम्याला मिठी मारून नंतर शिवानीला मिठी मारली आणि म्हणाली, वाव, आज मी खूप आनंदी आहे, कारण माझे फ्रेंड आले. हे सांगताच ती दोघींना घेऊन आत आली आणि त्या दोघींना पाणी दिले. शिवानीने तनूला मिठी मारली आणि तिला म्हणाले, तुला माहीत आहे का, मी सुद्धा तुला खूप मिस केले आणि मी तुझ्यासाठी खूप काही घेऊन आले आहे. अरे यार, तू खूप चांगली आहेस गो, म्हणूनच मला तू खूप आवडतेस. तुला माझी वहिनी बनवायची खूप इच्छा आहे, तनू वगोत्या आवाजात म्हणाले. हे ऐकून पाणी पित असलेल्या शिवानीला अचानकच ठसका लागला. तिच्या तोंडातून पाणी बाहेर निघाले आणि तिला खोकला येऊ लागला. सौम्या तिचं डोक्याला हात लावत म्हणाले, तनू, तुला कधी आणि काय बोलावे याचे काहीच भान नाही. तुला जेव्हा वाटेल तेव्हा काही वाटेल ते बोलत असतेस. तन्वीने दात काढत हसत म्हणाले, मी फक्त गंमत करत होते डिअर. मी तुला माझ्या भावाशी लग्न करायला खरोखरच सांगितल्यासारखे का घाबरले आहेस?
तन्वीचे बोलणं ऐकून शिवानी तिच्याकडे बघतच राहिली आणि सौम्या डोक्यावर हात ठेवली. मग शिवानीला म्हणाले, बाळा तू जा आणि फ्रेश हो, मी तुला जेवण आणते. नाही नको आंटी, मला आता भूक नाही, आजोबांना भेटून येते. हो नक्कीच ये. आणि तन्वी तिला घेऊन वर आजोबांचा खोलीत आली. आजोबा खोलीत बेडवर डोळे मिटून पडले होते. शिवानी आत आली आणि आजोबांनी डोळे उघडले आणि हळूच म्हणाले, कोण आहे? त्यांचं हात हातात घेत शिवानी म्हणाले, आजोबा मी शिवानी. आजोबा डोळे थोडे उघडले आणि आनंदाने म्हणाले, अगं शिवानी बाळा, तू कधी आलीस आणि कशी आहेस? मग शिवानी त्यांच्याशी बोलत होती. तन्वी येऊन सौम्याचं कानात हळूच बोलली, अगं आई, आजोबा काय तगडा अभिनय करत आहेत ते बघितलं का? क्षणभर वाटलं की ते खरोखरच आजारी आहे. मी मान्य करते, माझे आजोबा कमाल का ॲक्टर आहे, म्हणून आज त्यांना एक बक्षीस मिळायलाच हवं. काय म्हणतेस आई? सौम्या तिच्याकडे बघत म्हणाली. आता तू तुझं तोंड बंद करशील तन्वी? तू खूप उशीर झालं बडबड करत बोलत आहेस. शिवानी समोरही काही बोलत होतीस, आता थोडं तोंड बंद ठेवून शांत राहा. तिचं बोलण्याने तन्वी शांत उभी राहिली. शिवानी उदास होऊन म्हणाली, आजोबा अशी काय परिस्थिती निर्माण झाली आहे तुमचं? तुम्ही तंदुरुस्त दिसता, पण तुमचा चेहरा खूप थकलेला आणि अशक्त दिसतो. तुम्हाला मी रागवायला हवं असं वाटते का? तुम्ही काळजी का करत नाही स्वतःची? स्वतःची काळजी घ्या ना. नाही, तू आता मला रागवायचं नाही हा. आणि आता तू माझी काळजी घ्यायला आली आहेस ना? आजोबा, आता मी तुमच्यासोबत कॅम्पमध्ये कायमचे राहू शकत नाही. हां, हे पण खरं आहे. बाय the way, मला तुला काहीतरी सांगायचं होतं शिवानी. हो सांगा आजोबा, काय म्हणायचंय तुम्हाला? आधी तू मला वचन दे की मी जे काही बोलू ते तू नाकारणार नाही. हे ऐकून शिवानी जरा विचारात पडली. मग हसून आजोबांचा हात धरली आणि म्हणाले, हां वचन देते की तुम्ही जे सांगाल ते मी ऐकायला तयार आहे आणि ते मान्यही करेन. शिवानी बाळा, आज मला माझा नातू देवसाठी तुझा हात मागायचा आहे. हे ऐकून शिवानीला पूर्ण धक्काच बसला. मला तुला नेहमी आमच्यासोबत ठेवायचे आहे. तू इथे राहिलीस तर मी पण पूर्ण बरे होईल. हीच माझी शेवटची इच्छा समज. मला तुला लवकरच नातसून म्हणून बघायचे आहे. तुला पाहिल्यापासून माझी एकच इच्छा होती, तुला माझ्या घरची सून बनवायची. माझी ही शेवटची इच्छा तू पूर्ण करशील बाळा?
शिवानी त्यांचे बोलणे ऐकून शांत झाली. कालपासून तिच्यासोबत काय चालले आहे ते तिला समजत नव्हते. तिने काय करावे आणि काय करू नये ती पुन्हा एकदा एका नव्या कोंडीत अडकली. तिने आजोबांना वचन दिले होते की ती त्यांची आज्ञा पाळेल, पण इतक्या लवकर ती तिच्या आयुष्याचं एवढा मोठा निर्णय कसा घेऊ शकते? तिच्या आत एक वेगळंच वादळ उठलं होतं. बाकी सगळ्यांचा नजर शिवानीकडे होत्या. सगळी तिच्या उत्तराची वाट पाहत होते, पण शिवानी अजूनही स्वतःमध्येच गुंतलेली होती. तिला समजत नव्हते. मग हळू शिवानीने मानवर करून आजोबांकडे बघितले आणि म्हणाले, आजोबा, तुम्ही पहिल्यांदा काहीतरी माझ्याकडे मागत आहे. मी तुमच्या इच्छेचं आदर करेन, पण एवढ्या लवकर निर्णय घेऊ शकणार नाही. मला थोडा वेळ हवा आहे. मला आशा आहे की तुम्ही समजून घेऊ शकता. मी तुम्हाला सकाळी सांगेन. तिचे बोलणे ऐकून आजोबा तिचा डोक्याला हात लावत म्हणाले, तू वेळ काढ, आयुष्याचे निर्णय नीट विचार कर. आता तू जा आणि थोडी विश्रांती घे. मग आज रात्री तुझ्या हातून तयार केलेले जेवण आपण खाऊ. हो आजोबा. एवढंच म्हणत शिवानी तिथून निघाली. तन्वीने धावत येऊन आजोबांना मिठी मारली आणि म्हणाले, अहो अमिताभ बच्चन काय अप्रतिम अभिनय केला तुम्ही. आजोबा थोडेसे गंभीर झाले आणि म्हणाले, आम्हाला ते आवडत नाही. ती मुलगी आमच्यावर विश्वास ठेवते. तिला भावनिक करून आणि तिच्याशी खोटे बोलून आम्ही तिला असे कसे हो म्हणायला फोर्स करू शकतो. तेवढ्यात सौम्या आत आले. मामांजी, तुम्ही चांगल्यासाठी खोटं बोलले म्हणून ते सत्या इतकं चांगलं आहे आणि आम्ही जे काही केलं ते शिवानीचा कल्याणासाठी केलं. तुम्हाला हेही चांगलं माहीत आहे की शिवानीचा जीव धोक्यात येऊ शकते, कारण केवळ तिच्या मालमत्तेसाठी तिचे स्वतःचे लोक तिचे शत्रू बनले आहेत. कोणीही तिचा फायदा घेऊन तिला दुखवू शकतो आणि तिच्याकडून सर्व काही हिसकावून घेऊ शकतो. त्यामुळे किमान ती आमच्याबरोबर सुरक्षित असेल एवढीच इच्छा आहे ना? सुनबाई, तू बरोबर बोलत आहेस, आम्हाला मान्य आहे. पण दोघंही हे नातं मान्य करेल का? स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठी मान्य करत आहेत, ज्यामध्ये प्रेम नाही. हो मामांजी, सर्व काही काळाबरोबर ढगाळ होत जाते आणि मला खात्री आहे की ते दोघंही हे नाते उत्तम प्रकारे निभवेल. पण सुनबाई, मला देवची भीती वाटते, कारण देव कोणालाच आपली कमजोरी बनवून देणार नाही हे आपण सगळे जाणतो. मामांजी, तुम्ही बघा, ही शिवानी देवची कमजोरी नसून त्याची ताकद असेल आणि सदैव त्याच्यासोबत असेल. हां, शिवानी आणि देव दोघंही एकमेकांची ताकद बनतील हे खरे आहे, कारण नात्याच्या बाबतीत दोघंही खूप भावनिक आहेत. त्यांचं बोलण्यावर सौम्या हसले आणि तिथून निघून गेले.
मग आजोबाही झोपले. शिवानी तिचे कपडे खोलीत ठेवत होती, पण तिच्या मनात पुन्हा पुन्हा तेच प्रश्न येत होते. आजोबांनी काय केले आणि काय बोलले हे तिला समजत नव्हते. ती कपडे ठेवण्यात गुंग असताना तिच्या बॅगेतून एक डबा पडला. तिने तो उचलला. तो तिच्या आईचा होता. तिने तो बघितला आणि बेडवर ठेवले. तिने सगळे कपडे काढून बाजूला ठेवले आणि बेडवर बसून ती डबा उघडून बघू लागली. सर्वप्रथम एक चांदीची पैंजण बाहेर काढली, जी खूप सुंदर होती. नंतर एक आतमध्ये अनेक छोटी डबा होती, ती बाहेर काढली, ज्यामध्ये काही दागिने आणि एक चिठ्ठी होती. ती चिठ्ठी उचलून तिने वाचली. मी हे माझ्या मुलीसाठी लिहित आहे. तुला जेव्हा ही चिठ्ठी मिळेल तेव्हा मी ह्या दुनियात नसेन. हे दागिने जपून ठेव. तुझ्या आजोबांनी तुला हे दागिने दिले होते. ते वाचून तिने दागिन्यावर हात ठेवले आणि चिठ्ठी बंद करून ठेवली ती आणि परत त्या डब्यात हात घातली. तिला त्यात अनेक पत्र मिळाले आणि शिवानी उचलणार होती तेवढ्यात तन्वी तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, यार तू इथे काय करत आहेस? आम्ही नीट भेटलोही नाही आणि तू इथे एकटीच बसली आहेस. चल मी तुला सगळं घर दाखवते, चल पटकन. तिने शिवानीचा हात धरली आणि तिला ओढत घेऊन चालली. अरे तू पान जरा थांब, मला हे सगळं ठेवू दे, असे म्हणत शिवानी चिठ्ठी न वाचताच सर्व वस्तू डब्यात ठेवली आणि तन्वीबरोबर निघून गेली. अग्निहोत्री पॅलेसमध्ये आज संध्याकाळी एक वेगळेच वातावरण होते. आजोबा आणि तन्वी बोलत बसले होते. पूर्ण हॉलमध्ये जेवणाचं वास येत होता. किचनमध्ये शिवानी पूर्ण अंग झोकून देऊन कमरेला दुपट्टा बांधून जेवण बनवत होती. बाकी सर्व नोकर तिला मदत करत होते. बाळा, तू आज तर आली आहेस, जरा विश्रांती घेतली असती तर आपण हे सर्व केले असते ना? नाही आंटी, मला विश्रांती घ्यायला आवडत नाही. आणि हो, मी पाहुणे नाही आराम करू शकेन म्हणायला. आणि आजोबांना मी तयार केलेले जेवण खावेसे वाटते, म्हणून आज मी जेवण बनवत आहे. आज तुम्ही सर्वजण माझ्या हातचे जेवण खा. आता तुझ्याशी बोलणे खूप अवघड आहे. आता मी तुला काय सांगू, असे बोलून सौम्या हसली आणि तिला मदत करू लागली. काही वेळाने सर्वजण जेवायला बसले, पण देव तिथे नव्हता. म्हणून सौम्या तन्वीला विचारले, देव अजून आला नाही? अरे हो, मी सांगायला विसरले, दादा काही कामासाठी दिल्लीबाहेर गेले आहेत. आणि ते ऐकून सौम्या हा म्हणाले आणि शिवानी त्यांना सगळ्यांना बसून जेवण वाढायला सुरुवात केली. पण तिने बसायला नकार दिले, ज्यावर सगळे फक्त हसत राहिले. वाव, आज जेवण मस्त आहे आणि आज वेगळे वेगळे पदार्थ कुणी बनवले? राजवीर म्हणाले. आजचे जेवण शिवानीने बनवले आहे. आजच मुलगी आली आणि तुम्ही तिला काम करायला लावले आहात.
काका, हे माझे घर नाही का? मला इथे जेवण बनवायची परमिशन नाही का? मी कुठे पाहुणे आहे? पण तुम्ही सहमत असाल तर ठीक आहे. असं काही नाही बाळा, तू पण आमचीच आहे, हे घर पण तुझंच आहे. शिवानी खुश झाली. सर्वांनी जेवण केले आणि आपापल्या खोलीत गेले. शिवानी पण रूममध्ये आली, पण तिला झोप काही येत नव्हती. पण ती एका गोष्टीवर समाधानी होती की देव भेटला नाही, पण उद्या तो तिच्या समोर असेल. काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ती फक्त प्रार्थना करत होती. हा विचार करत असताना तिला कधी झोप लागली ते तिला कळलंच नाही.